नमस्कार, मी Rahul Kulkarni. देशाचे सर्वोच्च नागरी पुरस्कार पद्मभूषण, पद्मविभूषण, पद्मश्री घोषित झाल्यानंतर दुर्दैवाने त्या पुरस्कारासंदर्भात जे एकोणीसशे चोपन्न साली सुरू झाले, वाद होऊ नये अशी अपेक्षा असते, पण काही ना काहीतरी कारणामुळे ते वाद होतात. आणि हे खरं आहे की ह्या सरकारनं आपल्या मूळच्या बियांचं जतन करणाऱ्या राहीबाईपासून ते योगगुरू अयंगरपासून ते अनेक महनीय व्यक्तींचा सन्मान केला, आधीच्याही सरकारने केला असेल. पण आता संपूर्ण यादीचं डिसेक्शन केल्यानंतर आणि भगतसिंह कोश्यारी यांच्या संदर्भातला वाद निर्माण झाल्यानंतर मी जरा सुप्रीम कोर्ट कोश्यारी यांच्या संदर्भात काय म्हणालं होतं आणि असं कोणतं कारण आहे की मिस्टर कोश्यारी यांना हा पुरस्कार दिलाय, तेही वेगवेगळे त्यांचे सरकारचेच जे पोर्टल्स आहेत, नियमावली आहे, त्याचा अभ्यास केला आणि माझ्या लक्षात आलं की निवडणुका डोळ्यासमोर ठेवून यातले काही पुरस्कार दिले गेलेत. काही पुरस्कार खरोखरच उत्तम आहेत, पण भगतसिंह कोश्यारी सारख्या व्यक्तीला का या इतक्या मोठ्या नागरी सन्मानानं त्यांचा सन्मान केला गेलाय? पण त्याच्या आधी जरा ही यादी नीट लक्षात घ्या आणि मग तुम्हाला लक्षात येईल की हे कुठल्या दिशेनं वारं वाहिलंय या वेळेला. निवडणुकीच्या तयारीतल्या राज्यातले अनेक पुरस्कार्थी याच्यामध्ये आहेत या यादीमध्ये. पण त्याचबरोबर विचारधारा पलीकडचे पण काही लोक आहेत की राष्ट्रीय स्वयंसेवक संघ किंवा उजवी विचारधारा सोडून पुढच्या विचारधारेच्या लोकांना पण संधी दिली. आता केरळ हे त्या संदर्भामध्ये महत्वाचं आहे. पद्म पुरस्कारांची घोषणा रविवारी झाली. भाजपच्या विचारधारात्मक विरोधकापैकी सी पी I एमचे दिवंगत व्ही एस अच्युतानंद आणि जे एमचे दिवंगत शिबू सोरेन यांची नावं या यादीत समाविष्ट आहेत. जनसंघापासून आपल्या कारकिर्दीची सुरुवात केलेले भगतसिंह कोश्यारी पण या यादीमध्ये आहेत. तसंच दिवंगत व्ही के मल्होत्रा पण आहेत. हे सगळी नावं का महत्वाची आहेत हे तुम्हाला पुढं कळेल. अनेक पुरस्कार्थी हे निवडणुकीच्या तयारीत असलेल्या राज्यातले आहेत. मग मी त्याची वर्गवारीच केली की कोणत्या राज्यात निवडणूक आहेत. केरळ निवडणुका येऊ घातल्यात आठ, तामिळनाडू निवडणुका येऊ घातल्यात तेरा, पश्चिम बंगाल निवडणुका येऊ घातल्यात अकरा आणि पाच पद्मविभूषणापैकी तीन केरळचे आहेत. म्हणजे आठ अधिक तीन किती झाले बघा. त्यापैकी एक जे माजी मुख्यमंत्री आहेत व्ही एस अच्युतानंद यांचं गेल्या वर्षी निधन झालंय. त्यांचे चिरंजीव काय म्हणतात बघा आणि हा संदेश कुठे जातो. ए अरुण कुमार यांचं वाक्य आहे, ही देशाकडून मिळालेली ओळख आहे, ती अमूल्य आहे आणि हा कुटुंबाला जो काही सन्मान मिळाला तो आम्ही आनंदाने स्वीकारतोय. अच्युतानंद आणि सोरेन यांना दिलेला मरणोत्तर पुरस्कार हे सरकारकडून दिलेल्या विचारधारा पलीकडचे संदेश आहेत, पण निवडणूक आहेत तिथे. अच्युतानंद यांचे केरळचे मुख्यमंत्री पिनराई विजयन यांच्याशी कधीही पटलं नाही, खूप वाद झाला त्यांचा. आणि मग खूप सारे असे संदर्भ आहेत की ज्याच्यात दिसतंय आपल्याला की हे सगळं थोडंसं विचारधारेच्या पलीकडं पण राजकारणाच्या दृष्टीनं महत्वाचं असं आहे, पण ते सगळे तसे नाही आहेत. आता हा जो एकोणीसशे चोपन्न साली पुरस्कार जाहीर झाला त्याच्यासाठी काही अटी आहेत.
पद्मविभूषण अपवादात्मक आणि विशिष्ट सेवा असेल तर, पद्मभूषण उच्च दर्जाची विशिष्ट सेवा, पद्मश्री कोणत्याही क्षेत्रातली विशिष्ट सेवा. याची पात्रता आणि निकष काय आहेत बघा. हे जे सरकार म्हणते त्याप्रमाणे वंश, व्यवसाय, पद किंवा लिंग याचा भेदभाव न करता सर्व व्यक्तीसाठी खुलं. कला, साहित्य, विज्ञान, सार्वजनिक सेवा, सामाजिक कार्य, स्वातंत्र्य लढ्यातील योगदान इत्यादी क्षेत्रातील उपलब्धीचा समावेश. दरवर्षी राज्य, मंत्रालय, प्रख्यात व्यक्ती आणि जनतेकडून ऑनलाईन पोर्टलद्वारे ही नामांकनं मागवली जातात आणि त्याप्रमाणे ते दिलं जातं. मिस्टर कोश्यारी यांच्या संदर्भामध्ये सुप्रीम कोर्ट काय म्हणालेलं आहे बघा, कारण सुप्रीम कोर्टाचं जे अकरा मेचं दोन हजार तेवीसचं जजमेंट आहे त्याचे पाचच मुद्दे मी काढलेत आणि कोश्यारांना कायदेशीरदृष्ट्या तरी हे मिळणं आवश्यक होतं का, ते योग्य आहे का, हे आपण बघूया. The court held that the governor was not justified in calling upon Chief Minister Uddhav Thackeray to prove his majority on the floor of the house through a floor test. जेवढं महाविकास आघाडीचा प्रयोग आणि जनतेनं दिलेला कौलाच्या विरोधात जाऊन उद्धव ठाकरे यांनी ते ते प्रयोग केले होते, जे काही राजकीय कारण असतील, ते जसं भाजपच्या मंडळींना अयोग्य वाटतं, तसंच आज विरोधी पक्षांना असं वाटतं की कोश्यारी यांना, की ज्यांनी सुप्रीम कोर्टाच्या एवढ्या थपेड्या खाल्ल्यात, त्यांना अशा पद्धतीचा पुरस्कार देणं म्हणजे मराठी माणसाच्या जखमेवरती मीठ पसरवणं आहे. हा एक मुद्दा. The bench explicitly stated that the governor did not have objective material or sufficient reasons to doubt the confidence enjoyed by the M V A, M V A government at that time. पुढचा मुद्दा. The court emphasized that the governor's power to call for a trust vote floor test is not unrestrained and must be exercised judiciously. पुढचा मुद्दा. The Supreme Court noted that the governor appeared to have misinterpreted internal party discontent within the Shiv Sena as a, as a broader loss or legislative majority. पुढचा मुद्दा. While the court invalidated the governor's directive for the for a floor test as illegal, unjustified, it clarified that his he did not lead to restoration of the previous government because Uddhav Thackeray had already resigned. म्हणजे सरकार पाडण्यामध्ये भारतीय राज्यघटनेला असलेल्या संकेताप्रमाणे, नियमाप्रमाणे, राज्यपालांना मिळालेल्या अधिकाराप्रमाणे भगतसिंग कोश्यारी यांनी काम केलं नाही, सुप्रीम कोर्ट ऑफ इंडियाचं मत आहे. आणि त्यामुळं त्यांचे वेगवेगळे विवाद तर इतके, म्हणजे त्याच्याबद्दल जे मराठी माणसाच्या जखमेवरती मीठ वगैरे ते पण मी काढले की किती ठिकाणी भगतसिंह कोश्यारी यांनी वादग्रस्त वक्तव्य केली होती. छत्रपती शिवाजी महाराजांच्या संदर्भामध्ये फेब्रुवारी दोन हजार बावीस मध्ये आहे छत्रपती संभाजीनगरमधल्या एका कार्यक्रमामध्ये शिवाजी महाराजांबद्दल ते बोलताना असं म्हणाले की शिवाजी महाराजांना इंग्रजांचा पराभव करण्यासाठी राजपूतांची मदत घ्यावी लागली.
पुढं गुजराती आणि मारवाडी राजस्थानी लोकांबाबत जुलै दोन हजार बावीस मध्ये त्यांचं मत आहे, जर महाराष्ट्रातून गुजराती आणि मारवाडी म्हणजे राजस्थानी लोक गेले तर मुंबई आर्थिक राजधानी राहणार नाही, ह्या राज्यात पैसेच राहणार नाही. पुढं महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुले यांच्याबद्दल त्यांनी टीका केली, ज्याच्यामुळे समाजामध्ये दोष निर्माण झाला, मला त्याच्यात जायचं पण नाही. ते कायम पक्षपातीपणे वागत राहिले. उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना तुम्ही हिंदू धर्माचं पालन का केलं नाही असंही ते म्हणत राहिले. त्याचबरोबर जे विरोधी पक्षाची कोविडच्या काळातली भूमिका होती की मंदिरं उघडी करा, अशी भूमिका जाहीर पत्रातनं त्यांनी मांडली. आणि छत्रपती शिवाजी महाराजांचे गुरु हे रामदास स्वामी आहेत, जे ऐतिहासिकदृष्ट्या खरं नाही अशी एक साधारण महाराष्ट्रातली धारणा आहे, त्याबद्दल सुद्धा त्यांनी वक्तव्य केली. आता या सगळ्यामुळं कोश्यारी यांच्या संदर्भामध्ये त्यांना मिळालेल्या पद्मभूषण पुरस्कारावरती वाद निर्माण झालाय. पृथ्वीराज चव्हाण म्हणाले, त्यांचं मत मत मला जास्त महत्त्वाचं वाटतं की सरकार पाडण्याची बक्षिसी म्हणून कोश्यारी यांना हे पुरस्कार मिळाले. आणि कशी क्रोनॉलॉजी बघा, सरकार पडलं, पडल्यानंतर कोश्यारी यांची लगेच गच्छंती झाली. त्यांच्याऐवजी जे सॉफ्ट स्पोकन होते, जे कमी वादग्रस्त होते, असे राज्यपाल आता महाराष्ट्र बघतोय. पण कोश्यारी यांच्या काळामध्ये सतत वाद होत राहिले, जे आज तामिळनाडूमध्ये बघतोय आपण, जे आज शेजारच्या कर्नाटकमध्ये बघतोय की राज्यपालांना केंद्र सरकारनं एक भूमिका दिलेली आहे, त्या भूमिकेप्रमाणे जे राज्यपाल वागले त्यातले सर्वोच्च होते भगतसिंह कोश्यारी. असं असून सुद्धा कोश्यारी यांना जो पद्मभूषण पुरस्कार दिला त्याच्यासाठीचे केंद्र सरकारने स्वीकारलेले निकष काय आहेत? कारण भगतसिंह कोश्यारी यांचं महाराष्ट्रातलंच वादग्रस्त वागणं नाही आहे, त्यांच्या स्वतःच्या राज्यामध्ये एका बंगल्याचा, त्या बंगल्याचं भाडं देण्यावरून झालेला वाद हा थेट कोर्टात पोहोचला आणि तो अजूनही कोर्टात प्रलंबित आहे. म्हणजे पर्सनल इंटिग्रिटी पण भगतसिंह कोश्यारी यांची वादात आहे. सो भगतसिंह कोश्यारी यांना पद्मभूषण पुरस्कार देत असताना त्यांचं जे पब्लिक अफेअर्स आहे, सार्वजनिक क्षेत्रातलं आणि दीर्घकालीन जे काही कॉन्ट्रीब्युशन आहे ते केंद्र सरकारने कसं लक्षात घेतले ते पण मी काढलं. ते उत्तराखंडचे पूर्व मुख्यमंत्री दोन हजार एक ते दोन आणि महाराष्ट्राचे पूर्व राज्यपाल दोन हजार एकोणीस ते तेवीस दीर्घकाळ राहिलेले आहेत. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाशी दीर्घकाळ जोडलेले आहेत. खास करून आणीबाणीच्या काळामध्ये एकोणीसशे पंच्याहत्तर ते सत्याहत्तर दरम्यान त्यांना अल्मोरा आणि फतेहगड जेलमध्ये तुरुंगवास भोगावा लागला होता. भाजप आणि आर एस एसच्या माध्यमातून उत्तराखंड राज्याच्या निर्मितीत आणि राजकीय विकासामध्ये त्यांनी महत्वाची भूमिका बजावली. उत्तराखंड भाजपचे ते पहिले प्रदेशाध्यक्ष होते. सार्वजनिक सेवामध्ये साधेपणा, शिस्त आणि लोककल्याणासाठी समर्पण ही त्यांची ओळख आहे. त्यांच्या कार्यानं उत्तराखंड आणि महाराष्ट्र दोन्ही राज्याच्या विकासामध्ये योगदान दिलं असं केंद्र सरकारचं म्हणणं आहे. आणि मग हे अर्थात त्यांना पुरस्कार मिळाल्यानंतर उत्तराखंडचे मुख्यमंत्री पुष्करसिंह धामी यांनी हा पुरस्कार उत्तराखंडसाठी अभिमानास्पद आहे आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या कार्यकर्त्यांचा केलेला हा यथोचित सन्मान आहे असं म्हटलेलं आहे. त्यामुळे त्याही संदर्भामध्ये की कशा कारणामुळं भगतसिंह कोश्यारी यांना हा पुरस्कार केंद्र सरकारनं दिला असावा तेही मी महाराष्ट्राला सांगितलं. माझा प्रयत्न आहे ऑब्जेक्टिव्हली जसं घडलंय तसं, जे होतं तसं आणि त्याच्या मागचं कारण काय ते महाराष्ट्राला सांगावं आणि ते सांगत असताना त्याच्यातली ऑब्जेक्टिव्हिटी मेंटेन करावी. आणि मला आनंद आहे की तुम्ही हे बघत आहात, तुम्हालाही ते पटतं आहे. त्यामुळे तुम्ही लाखोच्या संख्येने तर पाहाच, पण हे घरोघरी जाऊ द्या. मला खात्रीनं सांगता येईल की अशा पद्धतीची पत्रकारिता करण्याचा माझा हा प्रयत्न मला इतरत्र तरी दिसत नाही. थांबूया.